नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. 6 महिन्यांपूर्वी प्रेमविवाह करून घरात आलेल्या सुनेनेच आपल्या सासूची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना जालना शहरात घडली. जालन्याच्या भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी सोसायटीत घडलेल्या भयंकर घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. पाहूया ते नेमकं प्रकरण काय आहे. मयत सविता शिंगारे यांचा मुलगा आकाश शिंगारे यांचा 6 महिन्यांपूर्वी बीड जिल्ह्यातील गेवराईच्या प्रतीक्षा या मुलीशी प्रेमविवाह झाला होता. प्रेमविवाहानंतर आकाश आपल्या परिवारासह जालन्यातील भोकरदन नाका परिसरात असलेल्या प्रियदर्शिनी सोसायटीत राहत होता. नोकरीनिमित्त तो लातूर या ठिकाणी असताना त्याची आई सविता आणि पत्नी प्रतीक्षा या सासू सुना सोबत राहत होत्या. परंतु मंगळवारी रात्री प्रतीक्षाने सासू सविता शिंगारे यांचा अत्यंत क्रूरपणे खून केला. खुनानंतर प्रतीक्षाने सासूचा मृतदेह गोणीमध्ये भरला. मात्र गोणीतून मृतदेह बाहेर नेता येत नसल्यानं तिने मृतदेह तसाच टाकला आणि ती पसार झाली. सकाळी घराच्या मालकाला संशय येताच त्याने तातडीनं याबाबतीत पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घर उघडून पाहताच सविता शिंगारे यांचा मृतदेह एका गोणीमध्ये भरलेल्या अवस्थेत आढळून आला. हे भयंकर दृश्य पाहून सर्वच जण हादरून गेले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलाय. याबाबतीत पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. रात्री किंवा सकाळीची घटना आहे. त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेट.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमा फेसी हेड इंजुरी दिसत आहे, डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाहीये, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
इथं जे मयत कोण आहे त्यांचं नाव काय आणि संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे तिचं नाव आहे सविता शिंगारे आणि तिची सून आहे प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काही मिळाले का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेलं आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
किराणात राहत होते त्याचे?
किरायाने राहत होते.
तर सध्या ताब्यात घेतलेलं आहे.
कोणाला ताब्यात नाही घेतलंय, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे.
किती टीम आपल्या त्यासाठी आपण
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण लवकर अरेस्ट करणार.
ते जाताना टू व्हीलरवर जाताना काही CCTV footage मिळाले पोलिसांना असं कळतं.
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे. सगळ्या डिटेल आपण हळूहळू बघू.
6 महिन्यांपूर्वीच प्रेमविवाह झालेल्या प्रतीक्षानं आपली सासू सविता शिंगारे यांचा अतिशय क्रूरपणे खून करून त्यांचा मृतदेह गोणीत भरून ठेवला. या प्रकरणी जालना पोलीस आरोपी मनीषाचा शोध घेत असून या हत्या प्रकरणामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे याबाबतचा तपासही जालना पोलीस करत आहेत. नेमकी ही हत्या का झाली हे देखील पोलीस तपासातून उघडकीस येईल. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.